ताठ मान सरळ, डोळे अलगद मिटलेले, पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित, दृष्टी आपल्या उंचीला समांतर. एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. आणखीन एक श्वास घेऊन सुरुवातीला त्रिवार ओंकार आणि त्यानंतर प्रार्थना पाठीमागून म्हणायची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः
ब्रह्मा गुरुर्विष्णु
गुरुर्देवो महेश्वरः।
गुरुर्देवो महेश्वरः।
गुरुः साक्षात् परब्रह्म।
गुरुः साक्षात् परब्रह्म।
तस्मै श्री गुरवे नमः।
तस्मै श्री गुरवे नमः।
गुरुवे नमः।
गुरवे नमः।
गुरुवे नमः.
गुरवे नमः।
डोळे तसेच मिटलेले ठेवायचे. 1-2 मिनिटांसाठी संथ श्वसन. सुरुवातीच्या प्रार्थनेने आपलं मन शांत आणि एकाग्र करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जास्तीत जास्त पॉझिटिव्ह ऊर्जा प्रत्येक श्वासावाटे आपल्या शरीरामध्ये भरभरून घ्या. पुढचा जो योगाभ्यासाचा अभ्यास किंवा जो वर्गामध्ये अभ्यास होईल तो आणखीन जास्त ज्ञान ग्रहण करण्यासाठी या प्रार्थनेचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यायचा. सावकाश हाताची ज्ञानमुद्रा सोडायची. अलगद दोन्ही हात डोळ्यांवरती न्या, पापण्यांची उघडझाक, दोन्ही हात बाजूने जागेवर.
नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग.
धन्यवाद नीता मॅडम.
धन्यवाद, धन्यवाद.
चला, नीता मॅडम रोजच योगाचा क्लास घेत आहेत आपल्या विहंगमतर्फे आणि तुम्ही करतच आहात, पण थोडंसं आपण या योगासनाच्या क्लासमध्ये थोडा अजेंडा वेगळा ठेवला होता की हलकं फुलकं पण त्याच्यात इन्क्लूड केलं होतं. omkar साधना, omkar म्हणणे, परत pranayam तर नेहमी घेतातच मॅडम, पण omkar जे रात्रीचा आपण करतो, omkar रात्रीचा क्लास असतो, तो यावेळेला आपण सकाळी शिफ्ट केला होता की बघूयात कोणाकोणाला yogasan करायची आहेत, सकाळी सकाळी केलं तर काय होतंय omkar साधना, हे बघण्यासाठी आपण यावेळेला संध्याकाळचा बंद करून सकाळी ठेवला होता. तर त्यात आपण सहज सोप्या मुद्रा, हा हस्तमुद्रा म्हणून जे आपण म्हणतो ते पण इन्क्लूड केलेलं आहे. तर या मुद्राचा अभ्यास थोडासा करायचा होता, करायचा होता म्हणजे करायचाच आहे, पण ते करताना असं विचारलं होतं नीता मॅडमनी आणि मी की तुम्हाला स्पेशल तुमचे काय प्रॉब्लेम्स आहेत ते सांगा आणि तुमच्या स्पेशल प्रॉब्लेम प्रमाणे आपण क्लासमध्ये केलं तर जास्त फायदा होईल. कारण सगळ्यांनाच सगळी आसनं जमतील असं नाही, सगळ्यांच्या आरोग्य समस्या जर वेगळ्या असतील आणि त्या आरोग्य समस्यांसाठी जर तुम्ही हा क्लास करत असाल पर्टिक्युलरली, तर त्या त्या समस्येप्रमाणे तुम्ही जर एक तास केलं तर जास्त फायदा तुम्हाला होणार आहे. पण सविता धर्माधिकारी मॅडमशिवाय कोणाचंही माझ्याकडे तरी आलेलं नाही. नीता मॅडमकडे काही आलं असेल माहिती नाही. आलं मॅडम तुमच्याकडे कोणाचं दुसरं काय प्रॉब्लेम आहेत त्यांचे? तर हे त्यामुळे जे सविता मॅडमनी मला दिलेले त्याप्रमाणे मी डिझाईन केलेले आजचा मुद्रांचा कोर्स आणि इन जनरल सगळ्यांनाच फायदा होईल असंही त्याच्यामध्ये असणार आहे. तर सूर्य उपासनेचं एक सेशन झालं होतं आपल्याकडे सुनंदा पाटील मॅडमचं, आणि ह्या सूर्य उपासनेला जर आपण सुरुवात केली तर आपल्या आरोग्याच्या समस्या खूप बंद होणार आहेत, एनर्जी येणार आहे. पण त्याच्या मागं आपला शारीरिक विकास, मानसिक विकास आणि आध्यात्मिक विकास खूप होणार आहे असं त्यांनी सांगितलं. आणि मी तर ज्या वेळेला तुम्हाला ध्यान वगैरे शिकवत असते किंवा आत्ता जी पृथ्वी बदलतीये तर पूर्ण सेंट्रल सन पासूनच प्रेमाची ऊर्जा आपल्याला येते. आपल्यात जी क्रांती घडवायची आहे, शारीरिक क्रांती घडवायची आहे, आपल्यात जी काही आध्यात्मिक विकास घडवायचा आहे, तर ते सूर्याकडनं गॅलेक्टिक सन पासून आपल्या सूर्याच्या द्वारे आपल्याला हे सगळं प्रेम मिळतंय. आणि हे केवढं आपण ग्रहण करतो आणि ते कितकं ग्रहण करून आपण आपल्या पृथ्वीला पाठवतो यावर आपली प्रगती राहणार आहे. तर थोडंसं त्या सूर्य उपासनेला आपण सुरुवात केली पाहिजे. कारण मी परवा विचारलं प्रश्न की ग्रुपवर कोण कोण सुरू केलं, एकच नाव आलेलं आहे.
आणि ही <clears throat> म्हणजे आपली शोकांतिकाच म्हणावी लागेल. आपण एवढं सेशन ठेवतो, एक उत्तरात हे एवढं तरी आलं पाहिजे नव्हतं की मी एकच दिवस करू शकले, मी दोनच दिवस करू शकले. आता मी बघितलं तर मी लगेच सुरू केली, कारण काय घरात ऊन येतं, खिडक्यांमधनं ऊन येतं, टेरेसमध्ये ऊन येतं, त्याला काय अगदी खालीच गेलं पाहिजे ना असं काही नाहीये. आणि ज्या वेळेला ऊन येतं, कोवळं ऊन घ्यायचं एवढं खरं, फक्त मध्यान्हाचं घ्यायचं नाहीये, सकाळी उठून घ्यायचंय किंवा संध्याकाळी घ्यायचंय. आणि मस्त खिडक्या उघडून मी पूर्णपणे जसं त्यांनी सांगितलं की बेंबीतनं गेलं पाहिजे. बेंबी हे आपलं सगळं रहस्य आहे. आपण बेंबीवर फोकस केलं तर आपलं आरोग्यही सुधारणार आहे. आणि सूर्यकिरण जर बेंबीवर टाकली तर नक्कीच आपल्याला सगळं प्राशन करता येणार आहे त्या बेंबीच्या ह्याच्यातून. आणि 2-3 मिनिटापासून सुरू करू शकतो. तर मला असं वाटतं तुम्ही yogasan क्लास जॉईन केला याचा अर्थ तुम्ही थोडे health कॉन्शियस आहात किंवा तुम्हाला तब्येतीचे प्रॉब्लेम जास्त आहेत. तर हे प्रॉब्लेम लवकर कमी कसे करता येईल या दृष्टिकोनातूनच मी आज थोडंसं सेशन घेतेय की सोपं, की ठीक आहे क्लास झाला तुम्ही कंटिन्यू कराल नाही कंटिन्यू कराल, पण त्याच्यानंतर काय क्लासमध्ये मॅडमनी जे काही शिकवलंय ते काय आपण आचरणात आणणार आहोत. तर मुद्रा या कधीही तुम्ही टीव्ही बघताना करू शकता, पडलेलं झोपलेलं असताना सुद्धा हाताच्या मुद्रा करू शकता, प्रवासात करू शकता. इतक्या सहज सोप्या पद्धतीने मुद्रांद्वारे आपण आपलं आरोग्य कमवू शकतो. इतकं सहज सोपं आहे आणि याला काही ताणच जास्त फारसा ताण नसतो. 5-10 मिनिटांपासून सुरुवात केली आपण तर 20 मिनिटं कमीत कमी करावी, कमीत कमी 20 मिनिटं तरी झाली पाहिजे एक मुद्रा, लाभ बघायचा आहे तर. आणि तशा 45 मिनिटं करायच्या, त्याच्यामध्ये एक गॅप दिला तर चालतो तुम्ही 5-10 मिनिटाचा, पण 45 मिनिटं एक मुद्रा झाली तर समस्या लगेच सुटण्यास सुरुवात होईल. 20 मिनिटं तुम्हाला परिणाम बघायला 20 मिनिटं तरी केल्या पाहिजेत. एक आठवड्याचं टार्गेट ठरवा, पण हे करताना 5-5 मिनिटांनी सुरुवात करा. एकदम 20 मिनिटं जमेल नाही जमेल. तर मी असा विचार केला की मुद्रा तर घ्यायच्याच आहेत, पण त्याच्यात 2 in 1 काय करता येईल, तर सूर्य उपासना. मग सूर्यामध्ये बसतो आपण कोवळं ऊन घ्यायला सकाळी म्हणा, किंवा मी तर 4 वाजता 4-4:30 इथे सेशन चालू असतं आणि इथे माझं हे आहे, बेड आहे आणि बाल्कनीत मस्त ऊन येत असतं. सेशन ऐकता ऐकता मी ते पण करते, डबल करते. तर तसं काही करता आलं तर तुम्हाला की सूर्यात बसा तुम्ही 5 मिनिटं कवळ्या उन्हात 4 वाजताच्या 4:30 वाजताच्या, आणि ह्याच्यामध्ये बसून ह्या मुद्रा. आता मी जशी टेरेसमध्ये खुर्ची टाकली, तुम्हाला परवा सांगितलं की मी खास टेरेसमध्ये जिथे ऊन येतं 2 वाजता यायला सुरुवात होते आणि आता काही एवढं कडक ऊन नसतं, 2-2:30 बसलं तरी छान, एक 10 मिनिटं बसलं तरी छान होऊन जातं. मस्त त्याला वेताची खुर्ची आणली टेरेसमध्ये, फार ठेवून टाकली मी ती की रोज इकडच्या खुर्च्या तिकडं न्यायला नकोत, आणि तिथेही बसते मी.
अशा वेळेला सूर्याची उपासना करता करता जर आपण मुद्रा केल्या तर खूप डबल फायदा होणार आहे. आणि त्याच्यात त्यांनी सांगितलंय मॅडमनी की omkar म्हणत म्हणत करा, म्हणजे आपलं आलंच योगाचा अभ्यास. आपलं yogasan करतो, omkar साधना करतो आपण संध्याकाळी. आता ऑक्टोबरमध्ये आपल्याला सुरू करायचंय रात्रीचा, तर ही omkar म्हणत म्हणत मुद्रा म्हणत म्हणत सूर्य, आणि त्याच्यातून अजून मी आत्ता घेताना मेडिटेशन पण घेणार आहे. म्हणजे एवढ्या कारण मेडिटेशन पण तुम्ही करता, मग मेडिटेशनच्या वेळेला सुद्धा मुद्रा करून बसलं तर काय हरकत आहे. या मुद्रा मेडिटेशनच्या वेळेला सुद्धा होणार आहेत आणि आपण चक्रध्यानात घातलेल्याच आहेत त्या. तर चला आता या दृष्टीने मी आज मुद्रा घेणार आहे तीनच, कारण आपल्याला करायच्या आहेत. आणि या करताना omkar म्हणा तुम्ही किंवा ध्यानही करा श्वासावर लक्ष ठेवून. आणि सूर्य आता तर असेल तर सूर्यात बसा, तुमच्या घरात जर उगवता सूर्य दिसणार असेल बाल्कनीत टेरेसमध्ये तर तिथेही जाऊन बसलं तर काही हरकत नाहीये. तर चला या रिलेटेड मी आज हे घेतलेलं आहे, सूर्य उपासने रिलेटेडच मी आज मुद्रा घेतल्यात, कारण सविता मॅडमचं जेव्हा मी अभ्यास केला त्यांच्या प्रॉब्लेम्सचा, त्याला अनुसरून या खूप फायदेशीर आहेत, सगळ्यांनाच फायदेशीर आहेत आणि त्यांच्या पर्टिक्युलर प्रॉब्लेमला सुद्धा उपयुक्त आहेत. तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला जे मुद्रांचा अभ्यास करायचा आहे तर खूप आपण शांतता आणि आपल्याला खूप स्ट्रेस आलेला असतो, चिंता असतात, शांतता हवी असते, समाधान हवं असतं. तर आपण नुसतं शोधत असतो ध्यानातून मिळेल काय, कशातून मिळेल शांती, समाधान, ओंकाराने मिळेल काय. ह्या आपण शोधण्याच्या मध्ये आपण बोटांवर हे आपलं सुख आहे, बोटांवर हे आपल्या सुख आहे, ह्या एक मार्ग विसरून जातो. म्हणूनच या मुद्रांचा आज बघायचंय. तर हाताचे हे गेस्चर्स आहेत, आपण हात कसा करतो ही तर ज्ञानमुद्रा सगळ्यांना माहितीच आहे की अंगठा आणि आपण पहिलं बोट हे असं करतो, ही ज्ञानमुद्रा सगळ्यांना माहिती आहे. तर ह्या सगळ्या मुद्रा आपण या बोटांवर सुख आहे विसरून जातो. आणि ध्यान आणि योग या जर दोन्ही, आता योग म्हणजेच ध्यान, ऍक्च्युली योग म्हणजेच त्या ब्रह्मांडात मर्ज होणं, याचाच अर्थ योग आहे. मी खूप तुम्हाला योगी कथामृतमध्ये योग म्हणजे काय सांगितलं, योग आपण म्हणतो त्याला किती वेगळं रूप आलं आणि योगाला आज आपण काय समजतो, ऍक्च्युली योग म्हणजे काय, तर योग म्हणजे आपलं ईश्वर जे रूप आपण आहोत, ईश्वर स्वरूप आहोत, त्यात मर्ज होणं म्हणजे योग अर्थ आहे. आणि या पातंजलीने 8 स्टेप्स दिल्यात आणि ध्यान धारणा प्रत्याहार, ध्यान धारणा ही आपण कधी बघतच नाही, तिथवर जातच नाही. खालचं आपण फक्त pranayam आणि योगासनं आसनं करतो, पुढं काय, तर ह्या ज्या मुद्रा आहेत या मुद्रा ध्यान आणि योग हे जे आपण जे म्हणतो उच्च अवस्था किंवा योगाचा खरा अर्थ, ह्यामध्ये उपचार जो आपण केला जातो जे अपेक्षित आहे त्यासाठी हाताच्या मुद्रा खूप खूप आपल्याला लाभदायक आहेत.
नुसतं आपण ध्यान करताना जरी मुद्रा केल्या तर गहन ध्यान होतं. गहन ध्यान करण्यासाठी मानसिक क्लॅरिटी वाढते आपली. मानसिकता जी असते आपल्याला नीट समजत नाही, आकलन होत नाही. जसं आपण म्हणतो चेतना वाढली पाहिजे, याच्यासाठी मुद्रा खूप उपयुक्त आहेत आणि शारीरिक फायदा तर देताच देतात आपल्याला. तर दोन्ही प्राचीन परंपरा म्हणजे खूप हे मुद्रांना प्राचीन इतिहास आहे, आधुनिकता सुद्धा आहे. आधुनिकतेमध्ये सुद्धा आता मुद्रांना खूप स्कोप येत चाललाय, कारण मुद्रांमुळे काय परिणाम साधला जातो हे कळायला लागलंय. त्यामुळं मुद्रांमुळे ऊर्जा प्रवाह संतुलित होतो. आपण नेहमी बघतो ऊर्जा ऊर्जा ऊर्जा. माझी जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेला अनुसरून माझ्या आयुष्यात प्रसंग घडणार आहेत. माझी ऊर्जा जास्त आहे तर सगळ्या चांगल्याच गोष्टी घडणार आहेत. माझी ऊर्जा कमी तर वाईटच गोष्टी घडणार आहे. हे आपण बघतो आईन्स्टाईनच्या ह्याच्यानुसार आणि आपण आपल्या ऊर्जा कंट्रोल करतो. या ऊर्जा कंट्रोल करण्यासाठी मुद्रा या खूप खूप उपयोगी होतात, कारण मुद्रांमुळे ऊर्जा प्रवाह सुरू होतो. कारण हे बघा, हातातूनच निगेटिव्ह जरी ऊर्जा असली आणि ध्यानामध्ये सुद्धा मी खूपदा करून बघितलंय की जर आपण असे हात ठेवले तर पूर्ण निगेटिव्ह ऊर्जा बोटांच्या टोकातून निघून जाते. तुम्ही करून बघा ध्यानामध्ये, आपण असे हात घालतो, आपण असे हात घालतो, पण ही ऊर्जा लॉक होते की जी काही आपण ब्रह्मांडातनं ऊर्जा ग्रहण करतो ती 90% आपल्याला मिळते. पण काही वेळाने जर असे हात केले तर ऊर्जा प्रवाह तुम्हाला जाणवेल. म्हणजे पॉझिटिव्ह ऊर्जा घेतो, निगेटिव्ह ऊर्जा सगळी हातांच्या टोकाने आपण बाहेर सोडू शकतो. म्हणूनच आपल्याला शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक आरोग्य जर कमवायचं असेल तर आपण मुद्रांचा अभ्यास केला पाहिजे. तर ह्या मुद्रांनी काय काय होतं बघा, तुम्ही रक्ताभिसरण वाढतं, कारण ऊर्जा घेतो म्हणून ब्लड सर्क्युलेशन वाढतं. चयापचय मेन प्रॉब्लेम आपले आजाराचे इथेच आहेत. पोटाचे प्रॉब्लेम आहेत, पचनाचे प्रॉब्लेम आहेत आणि या पचनाच्या पोटाच्या प्रॉब्लेमला, डायजेशनच्या प्रॉब्लेमला मुद्रा या खूप खूप परिणामकारक आहेत. कारण मुद्रा आपण इथनं सगळी ऊर्जा घेतो आणि जर पोटाजवळ हात ठेवला तर अजून त्या नाभीतून ती ऊर्जा जाणार आहे. श्वसन कार्यास मदत करते. बघा ऊर्जांमुळे काय काय होतं, कमी तणाव, सुधारित उपचार प्रक्रिया आहे, कमी ताणतणाव होतो, श्वसन तर सुधारतच, ऊर्जा पातळी वाढते. ऊर्जा पातळी वाढली की आयुष्यातले प्रसंग वाढणार आहेत, छान छान येणार आहेत. मानसिक फायदे, क्लॅरिटी येते, तणाव कमी करतो, स्मरणशक्ती वाढते, निर्णय घेण्याची क्षमता वाढते आणि आध्यात्मिक फायदे तर आश्चर्यकारक आहेत की आध्यात्मिक जागरूकता म्हणजे आपण चेतना, कॉन्शियसनेस जे म्हणतो ते तर वाढणारच आहे. करुणा, सहानुभूती आणि संतुलित प्रवाह सुद्धा ठेवते. बघा आता आपण जे म्हणतो की आपल्याला हृदयातून असेन्शन व्हायचंय, तर या ऊर्जांमुळे करुणा आणि सहानुभूती सुद्धा आपल्याला जागृत होते, जास्त होते आणि संतुलित ऊर्जा प्रवाह होतो. तर आता या ज्या ऊर्जा मुद्रा आहेत या 5 बोटांचं जर लक्षात ठेवलं तुम्ही, आज मी सोप्या होणाऱ्या लक्षात कशा ठेवायच्या ते पण सांगणार आहे. हे जर तुम्ही चित्र लक्षात ठेवलं तर पटपट पटपट नावांवरनं मुद्रा आठवतील आपल्याला. आणि क्रमानेच 2 किंवा 3च आपल्याला करायचे, 10-10, 15-15 मिनिटं करू. तर हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं की अंगठा आपला काय दाखवतो. तर हे मी सगळं सांगते का तर लक्षात ठेवायचं, कारण नुसतं शिकलं की तुम्ही विसरून जाताय आणि विसरून गेलं की करतच नाहीये काही.